मोठी बातमी. बिहारच्या या निकालावर आता Sharad Pawar यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. या निवडणुकीच मतदान झालं, त्याच्यानंतर मी काही लोकांशी बोललो होतो, त्यांच्याकडून मला फीडबॅक मिळाला. या निवडणुकीच मतदान महिलांनी हातात घेतलं होतं. मला एक अशी शंका होती, ज्या अर्थी महिलांनी इतक्या मोठ्या प्रमाणात सहभाग दिला, याचा अर्थ ही 10,000 रुपयाची योजना आहे. सगळ्या महिलांच्या खात्यात 10 ते 10,000 रुपये भरले, त्याचा हा परिणाम असावा, अशी पहिली प्रतिक्रिया Sharad Pawar यांनी बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालावर दिली. महाराष्ट्रात लाडकी बहीण झाली, तसंच बिहारमध्ये झालं आहे. इथून पुढच्या निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशाचं वाटप करून निवडणुकीला सामोरे जायचं ठरवलं तर निवडणूक पद्धतीबद्दल लोकांच्या मनात धक्का बसेल याची चिंता आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैशाचं वाटप करणं योग्य आहे का, याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगानेही याचा विचार करावा. निवडणुका स्वच्छ पारदर्शक व्हाव्यात, पण 10 ते 10,000 रुपये ही काही लहान रक्कम नाही. याचा परिणाम काय होतो तो पाहिलं पाहिजे, असं Sharad Pawar म्हणाले. एकेकाळी म्हणजे 50 वर्षापूर्वी बारामतीचं वैशिष्ट्य होतं की म्युनिसिपालिटीची निवडणूक आली तर मतदानाच्या आदल्या दिवशी लोक वाट पाहायचं. वाटप झालं की निकाल कसा यायचा ते दिसायचं. पण आता संबंध राज्यात 10 ते 10,000 रुपये देणं आणि निवडणुकीला सामोरे जाणं याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ नव्हत्या हे लोकांच्या मनात आहे. याचा विचार निवडणूक आयोगाने केला पाहिजे, असं Sharad Pawar म्हणाले.